नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता महिपत आणि नागराज एकमेकांशी बोलत असतात आणि तेवढ्यातच आता महिपत म्हणतो, काय चाललं आहे तुझं? मला तर असं वाटतं आहे तुझं आणि माझं काहीतरी लफडं आहे. एकदम हळूहळू बोलायचं आणि कोणाला न सांगता गपचूप कुठेतरी भेटायचं. तेव्हा आता नागराज खूप हसतो आणि तो म्हणतो, अरे तू काय टेन्शन घेतो माझ्या बायकोची, ती तर बिनडोकच आहे. आणि तेवढ्यात सुमन तिथे येते आणि नागराजचं सगळं बोलणं ऐकते. तिच्या लक्षात येतं की नागराज महिपतशी बोलतो आहे आणि महिपत सोबत सगळं बोलणं मात्र सुमन ऐकते. आणि आता महिपत सोबत जे काही बोलत असतो नागराज त्याबद्दल तिला सगळं सत्य कळतं आणि नागराजचा खरा चेहरा मात्र आता सुमनच्या लक्षात येतो. तर दुसरीकडे मात्र आता नागराजला माहिती नसतं की सुमनने आपलं सगळं बोलणं ऐकलेलं आहे. इकडे मात्र आता रविराज आणि घरातले सगळ्यांना कळतं की तन्वीने मुद्दामून गोळ्या बदललेल्या आहेत. तर दुसरीकडे प्रतिमा म्हणते की तिने चुकून केलं असेल ना असे. तेव्हा रविराज म्हणतो, नाही तू तिची बाजू घेऊ नको, मला तर खरंच पश्चाताप होतो आहे की आपण अशा मुलीला जन्म दिलेला आहे. तर इकडे मात्र आता सगळ्यांना फार वाईट वाटतं आणि आता अर्जुनही म्हणतो, मलाही खात्री आहे की तिने हे मुद्दामूनच केलेलं आहे. इकडे कल्पनाही म्हणू लागते की खरंच कसं काय कोणी आपल्या आईबद्दल असं वागू शकतो. तर सायली म्हणू लागते, फक्त तिने गोळ्या नाही दिलेल्या पण त्यांना अगदी काहीच आठवू नये असं केलं आहे, पण तिने असं का केलं असेल? तर दुसरीकडे मात्र आता सायली खूपच रडत असते. अर्जुन तिला प्रेमाने जवळ घेतो आणि सायली कल्पनाबद्दल अगदी फार दुखी असते. तर अर्जुन म्हणतो की मला खात्री आहे लवकरच मम्मा तुझ्याशी पहिल्यासारखं वागेल आणि तुझ्यावर प्रेम करेल आणि मी तुझे खरे आई बाबा कोण आहे त्यांनाही लवकरच तुझ्यापर्यंत शोधून आणेल, असं मात्र तो स्वतःशी बोलत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन आणि सायली पुन्हा प्रियाला भेटायला हॉस्पिटलमध्ये येतात आणि तेव्हा मात्र ते सिस्टरला म्हणतात की आम्ही जे तुम्हाला सांगितलं होतं ते तुम्ही हिला प्यायला दिलत ना. तेव्हा आता प्रिया खूप घाबरते आणि म्हणते की तुम्ही काय दिलं मला प्यायला, विष दिलं का डॉक्टर? आणि आरडाओरडा करते, डॉक्टर मला पटकन तुम्ही औषध द्या, मिठाचं पाणी द्या, मला उलट्या व्हायला पाहिजे, या लोकांनी माझा जीव घ्यायचा प्रयत्न केला आहे. तेवढ्यातच आता सायली तिला जोरात धक्का मारते आणि म्हणते की आता कळलं ना स्वतःच्या जीवावर बेतलं तर काय होतं, खरं सांग तू गोळ्या बदलल्या का बदलल्या, त्यामागचं कारण काय आहे, तुला त्यामागे काय फायदा करून घ्यायचा होता. हे मात्र आता सायली प्रियाला जाब विचारते आणि प्रिया मात्र प्रचंड घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.